पण मुद्दाच मांडून न देणं ही चुकीचं आहे ना. म्हणून मी त्यावेळेस आवाज उठवला की नाही, म्हणलं तुम्ही चुकीचं बोलताय. म्हणजे क्रियाला प्रतिक्रिया मी दिली. मी प्रतिक्रिया देणारा माणूस आहे. मी आर्मी जे फौजी आहेत त्यांचा मी म्हणजे मुलगा आहे. प्रतिक्रिया देणार, सातारचं रक्त आहे, जर्नलिझम केलेलं आहे आणि 9 वर्ष 10 वर्ष मी पत्रकारिता केली आहे, क्राईम रिपोर्टिंग केलेलं आहे, अनेक गुन्हेगारांच्या मुलाखती घेतल्यात, मुख्यमंत्रीपासून साध्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली. त्यामुळे मी अशा पद्धतीने ऐकून नाही घेऊ शकत. आणि त्याच्यानंतर काय वरिष्ठ वरिष्ठ म्हणजे त्या पदाधिकाऱ्याला बोलू नका, तो पदाधिकारी आहे, बोलायचा अधिकार नाही. आणि ज्या ज्या पद्धतीने माझ्याशी बोलायला लागले, मी प्रतिप्रश्न केला, तो पदाधिकारी आहे तर मी कोण आहे? हाच झाला विषय. बघा, एवढाच विषय आहे, बाकी काही विषय नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की मला नावं घ्यायची नाहीत, कारण हा विषय इथं संपलेला आहे. अनेक ज्येष्ठ मालकांचे कॉल आले, जे आमचे सगळी मंडळी आहेत मार्गदर्शक, त्यांचे कॉल आले, हा विषय इथं संपवायचे. फक्त मी एवढं सांगतो, बैलगाडी क्षेत्र कोणाची एकाची मक्तेदारी होऊ शकत नाही. तुमच्या माझ्यासारखं लोकांनी बोललं पाहिजे. आता हे सगळे युट्यूबर माझे भावंड आहेत, त्यांचाच मी आवाज उठवण्यासाठी बोलत होतो. आज युट्यूबमुळे बैलगाडी क्षेत्र पुढे गेलेलं आहे, जगभर पोचलेलं आहे. तर त्यांचा आवाज दाबून म्हणजे नाही द्यायचा आपल्याला. आणि ही सगळी कामं करतात ही तुमच्यासाठी, जे सामान्य बैलगाडी मालक आहेत त्यांच्यासाठी. थोडं चुक होत असेल, माझ्याकडून बी चुकी होत असेल, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पण ज्यांच्याकडून चुका होतात त्यांनीही दिलगिरी मोठ्या मनानं मागितली पाहिजे. प्रत्येक वेळेस, प्रत्येक वेळेसच मागा. बैलगाडी क्षेत्र ज्यावेळेस दिलगिरी व्यक्त करतो का नाही माणूस, त्यानं मोठं होत असतं. तर इथून पुढं वरिष्ठ असो, अगदी युट्यूबर असो, कुणी चुका होतील तर मागा माफी. आणि कृपया बैलगाडी क्षेत्र वेगळ्या वळणावर नेऊ नका. म्हणजे तुमचा एक ठराविक कंपू करताय तुम्ही आणि कंपू करताय गट, आणि त्या गटातल्या एखाद्या व्यक्तीला बोलला तर तुम्हाला राग येतोय, ही चुकीचं आहे, असं नको. आता काय काय जण काय करणार, मी हा व्हिडिओ मांडला त्याला ह्याला बायकॉट, हा तालुका, ह्या ह्या तालुक्यात मुलाखती घेऊन द्यायच्या नाहीत इकडं. ठीक आहे, तुम्ही माझ्या पोटावर मारताय, माझं घर त्याच्यावर चालतंय, मारा पोटावर, तुम्हाला तो अधिकार आहे. पण एवढं सांगतो तुम्हाला, कधीही लक्षात ठेवा, तुम्ही हा कंपू करून बैलगाडी क्षेत्र पुढे घेऊन नाही शकत. सामान्यातल्या सामान्य जो सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे त्याला घेऊन चला. आता तुम्ही ठरवायचे मंडळी, आयोजकांनी किंवा सगळ्यांनी मला बोलवायचं का नाही आणि काय करायचं, कारण मी बैलगाडीची सेवाच करत आलोय. जशी.